Eight nine. जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, भरपूर जणांच्या डोक्यात असतं की सर आहे ना, रनिंगच्या अगोदर आमचा पाय होतात पॅक, आमच्या पायामध्ये ताकद राहतात. शेवटच्या शंभर मीटरला, सोळाशे मीटरच्या शेवटच्या दोनशे मीटरला पायामध्ये ताकदच राहत नाही. तर मित्रांनो, याच्यासाठी gym workout काय करायचा, त्यासाठी आपण लेग वर्कआउट मित्रांनो आज बघणार आहे की लेग वर्कआउट मध्ये समजा तुम्ही जिम मध्ये असो ना तुमच्या ग्राउंड वरती असू द्या, कोणता वर्कआउट करायचा. आज तुमचा तुम्हाला ग्राउंड वरती कोणता लेग वर्कआउट करायचा, म्हणजे पायाचा वर्कआउट कोणता करायचा, ते मी तुम्हाला आज सगळी माहिती मी आज सांगणार आहे ना. आपला चॅलेंजचा हा कितवा दिवस लक्षातच नाही, सात आठ वाजता लक्षातच नाही. आणि तो चॅलेंजचा दिवस पण आपण ह्याच्यातच ऍड करणार आहे. वर्कआउट कोणता कसा करायचा एकदम मी प्रॉपर सांगणार तुम्हाला. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या लईच फायद्याचा ठरू शकतो, कारण की भावांनो तुम्हाला <clears throat> police भरतीला फिजिकल चांगले मार्क घ्यायचे, त्यामुळे अंगात पण ताकद पाहिजे ना. सोळाशे मीटर शंभर मीटरला गोळा फेकला, त्यामुळे हा वर्कआउट बेस्ट आहे. चला, पण आता पहिल्यांदा काय करायचं, आता पहिल्यांदा आपल्याला पहिल्यांदा बॉडी वॉर्मअप करायचे, एकदम स्लो रनिंग. पहिल्यांदा एक चारशे मीटर चारशे मीटर दोन राऊंड मारून मस्तपैकी आपण लेग वर्कआउटला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, पहिल्यांदा आपण फ्रंट स्क्वॉट घेणार आहे. दादाच्या थाळ्याला पहिल्यांदा फ्रंट स्क्वॉट घेऊ. मित्रांनो, आपण पहिल्यांदा बॅक स्क्वॉट घेणार आहे. बॅक साईड म्हणजे आपल्याला स्क्वॉट मारताना आपल्याला कमरेतून बॉडी आर्च करायचे. बॅकने पण दाखव, हे शोल्डर लेवल अंतर घ्यायचंय, पूर्ण बॉडी खाली न्यायचे नाहीये आणि पाय पूर्ण पुढे घ्यायचे नाही असे या ह्या प्रमाणे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. हे मारताना गुडघे असे पुढे न्यायचे नाही, असे हे असंच मागायचे, समजलं? नाही तर मग तुमचा सेट व्यवस्थित बसणार नाही.
एका पायाने रे.
हा बस. आपल्या लंजेस मारायच्यात, पण हे लंजेस वेगळ्या प्रकारचे आहेत, तुम्हाला दाखवतो. चेस्ट अप करूनच मारायचे, एका पायावरती दहा, एका पायावरती दहा. Chest up, one two three four five six seven eight nine ten. Leg change करून परत मारायचा दुसरा.
One two three four five six seven eight nine ten. घे पाचशे थाळी. ए चल पुढचा पुढचा सेट आहे मित्रांनो, घे. माहिती आहे ना?
कमॉन, वन, पंधरा पंधरा, टू, थ्री, फोर, फाय, पाय जवळ घे, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. पाय जवळ घे, एवढं काय. मित्रांनो, पुढचा सेट बघून घ्या. पाय असे लांब करायचे, पायामध्ये अंतर घ्यायचं, आपल्या हॅमस्ट्रिंगचा मारायचा, hamstring, chest up, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. मित्रांनो, आपल्याला पुढचा सेट घ्यायचा आहे. लंजेस मारायचे आपल्याला दहा दहा केजीच्या प्लेटा घेऊन. तुम्ही बार घेतला किंवा डंबेल घेतले तरी काय हरकत नाही. One, two, three, four, five, six. किती घेतल्या? त्याला कसं आहे, मूडच नाही, काय कळा ना, माहितीये का?
ऊन लय ऊन लय पडलं बघा.
ऊन लय येऊ एवढं ऊन पडले ना,
असं दुपार एक दीड दीड वाजता सोडायला.
हा ना, हे नऊ वाजता एवढं खाऊन ऊन पडतंय.
हा हा हा.